सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत एका शेतकऱ्याच्या कांद्याला कवडीमोल भाव मिळाला आहे. चोवीस पोती कांदा विकूनही हातात केवळ पाचशे सत्तावन्न रुपये पडले. शेतकऱ्यानं कांद्याची लागवड करण्यासाठी हजारो रुपये खर्च केले. त्यानंतर काढलेलं पीक बाजार समितीत विक्रीला आणलं, मात्र त्याच्या हाती हजार रुपये सुद्धा आले नाहीत. सोलापुरातील मारुती उमाकांत खांडेकर असं शेतकऱ्याचं नाव आहे. कांद्याची लागवड करण्यासाठी त्याने तब्बल अठ्ठावन्न हजार रुपये खर्च केले. त्याशिवाय स्वतः कष्ट करून दिवस रात्र राबला, तरीही कांद्याला कवडीमोल किंमत मिळाल्यानं त्यानं संताप व्यक्त केला आहे. मारुती खांडेकर याने कांद्याच्या लागवडीला अठ्ठावन्न हजार रुपये खर्च केले. चोवीस पोती कांदा घेऊन गेल्यानंतर दोन हजार आठशे सहासष्ट कांद्यांची पट्टी, हमाली, तोलाई आणि वाहन खर्च वजा करून त्याला फक्त पाचशे सत्तावन्न रुपये मिळाले. कांद्याचं पीक घेण्यासाठी मारुतीने घरातलं सोनंही गहाण ठेवलं होतं. पीक काढून मिळालेल्या पैशातून आपण सोनं सोडवू असा विचार करणाऱ्या मारुतीच्या हातात फक्त साडेपाचशे रुपये पडल्याने आता तो हतबल झाला आहे.
ते खांडेकर कुरनूर. मी काल सोलापूरला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला कांदा विक्रीला घेऊन गेलो होतो हमीद मुलाकड. तर मी चोवीस पॅकेट कांदे घेऊन गेलो होतो. तर माझ्या तर माझ्या कांद्याला क कवडी मोलाचा भाव मिळाला आहे. तर माझा आतापर्यंतचा एकूण खर्च आहे अठ्ठावन्न हजार रुपये. अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये माझा साहेब खर्च आतापर्यंत सगळा. तर त्याच्या निम्मीही किंमत मला मिळाली नाही. तर मला चोपन्न चोवीस पाकीटचे पट्टे आले पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? या कांद्याला भाव मिळाला नाही आणि कांदा अक्षरशः साहेब रडून गेला अक्षरशः.